पाठ चार गर्विष्ट कावळा एक होता कावळा काळा काळा जसा काही कोळसा तो होता मोठा गर्विष्ट तो नेहमी म्हणायचा माझ्या इतका वेगाने कोर उडू शकतो त्याला एकदा भेटले चिमणी इवलीसी तिला तो चिड चिडवू लागला चिव चिव चिमणी चिमोर टी आहेस अगदी भिकार टी आणि एट किती मिळवते तुला माझ्या इतके वेगाने उडता येत नाही आणि उगाच ठुकमक ठुकमक चालते चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर चिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जातं ते पाहूया दोघेही उडत चालले कावळा पुढे आणि चिमणी मागे उडता उडता चिमणी विचारली दमली थकून भागून एका झाडावर जाऊन बसली ते पाहून कावळ्याला आणखीच गर्व झाला तो उडत उडत पुढे निघाला त्याला भेटला एक मोर त्याला पाहून कावळा म्हणाला नाच नाच मोर नाचतोस मोरा उगाच मिरवतोस आपला तोरा अरे माझ्या इतका वेगाने उडता येतं का तुला थुई थुई नाचतोस तेवढंच तुला येतं नेहमी उगाचं फुशार की मारत असतोस च लावू या आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जातं पाहूया मोराला कावळ्याचा राग आला दोघांची शर्यत लागली कावळा पुढे आणि मोर मागे खूप खूप लांब गेले ते मोर विचारा दमला तो गवाय गयावया करून म्हणाला आता आपण थांबूया पण कावळा कसला थांबतो तो गर्वाने पुढे निघाला मोर दमला आणि तो एका झाडावर जाऊन बसला पुढे लागले एक सरोवर तेथे ते एक घार होती तिला पाहून कावळा म्हणाला घरे उंच उडतेस आकाशी शर्यत लावतेस का माझ्याशी त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत माझ्याबरोबर उडत येतेस का पाहूया कोण आधी जातो ते लावूया आपली शर्यत कावळ्याचा गर्विष्ठपणा पाहून घारीला हसू आले त्या दोघांनी शर्यत लावली घारीचा झपाटा मोठा ती केव्हाच पुढे निघून गेली कावळ्याचेही पंतही दुखू लागले त्याला खूप खूप दम लागला धाप टाकत टाकत तो घारीवर म्हणाला ताई ताई आता तू थकली असशील आपण या खडकावर थोडी विश्रांती घेऊया घार म्हणाले का रे बाबा आपल्याला त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत जायचे आहे ना पाहूया आधी कोण जातं ती कावळा खूप दमला होता तो धारेची मनधरणी करू लागला घार हसू लाग हसून त्याला म्हणाली काय कावळे दादा फिटली का तुझी शर्यताची हौस पाच ओळखा कोण हिरव अंग लाल चोच गळ्यात माझ्या काळा गोफ खातो डाळ पेरूची फोड बोलतो विटू विटू गोड ओळखा कोण सांगा पटपट तू तर आमच्या लाडका पोपट पंख लाल डोळे छाती काढून ऐकत चाले गुटर गुटरबू कोण करतं सांगा बघू ते तर कबूतर घुमतय उंच उन्त छतावर फताडे पाय वाकडे पाट डुगडुग जायत तुडवत जातो वाळवंट कोणते सांगा बघू उंट उंट अंगावर पट्टे कान छोटे छोटे काटकोळे पाय लांबके मा मी तर खातो शेंड्यांचे पान ओळखा कोण हरलात साफ अहो मी तर जिराफ जिराफ मित्रांनो असे लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद